मंडळी, सुनिल शेट्टी म्हटलं की अनेकांना हेराफेरीतला श्याम आठवतो, धडकनमधला देव आठवतो, मोहरामधला विशाल अग्निहोत्री सुद्धा आठवतो, तर कधी आवारा पागल दिवानामधला येडा अण्णा आठवतो, कधी बॉर्डरमधला पाकिस्तानच्या रणगाड्याखाली बॉम्ब ठेवणारा भैरव सिंग सुद्धा आठवतो. एकेकाळी बॉलिवूडमध्ये केसाळ तब्येतीच्या जोरावर एंट्री मारणारा सुनिल शेट्टी आज बॉलिवूडमधला अंबानी म्हणून ओळखला जातोय. अभिनय क्षेत्रात तो जसा आला तशा त्याच्या बहुतांश फिल्म्स या ॲक्शननेच भरलेल्या होत्या. मोहरा, कृष्णा, क्रोध, बलवान या त्याच्या काही फिल्म्समधून तो ॲक्शन हिरो म्हणून पुढे आला. ब्लॅक बेल्टमध्ये पारंगत असणारा सुनिल शेट्टी फिल्ममधून आपल्या डायलॉगने लोकांच्या चांगलाच लक्षात राहिलाय. मात्र एकेकाळी मुंबईत वडील ज्या हॉटेलमध्ये काम करायचे तेच हॉटेल नंतर विकत घेऊन व्यवसायातही तो बादशाह बनला. मंडळी, सुनिल शेट्टीच्या याच बॉलिवूडचा हिरो ते व्यवसायातला बादशाह अर्थात बॉलिवूडचा अंबानी तो कसा बनला आणि आज तो एकही फिल्म न करता हजारो कोटीची उलाढाल तो कशी करतोय, सगळे त्याने हे कसं शक्य केलेलं आहे, दाऊदला त्याने का धमकी दिली होती आणि त्यावर दाऊद कसा काय शांत बसला, हे सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुनिल शेट्टी म्हटलं की आज सुद्धा अण्णा 24 घंटा चौकन्ना किंवा येडा अण्णा, तसेच बॉर्डरमधला भैरव सिंग आणि हेराफेरीमधले त्याचं श्याम हे कॅरेक्टर आज सुद्धा लोकांना आठवत असतं. आपल्या हटके डायलॉगने सुनिल शेट्टीने बॉलिवूड गाजवलं. तब्येतीने दणकट असणारा सुनिल शेट्टी अभिनयात आपलं कौशल्य आजमावत होता आणि त्यासाठी तो प्रयत्नही करत होता. मूळचा कर्नाटकातला असणारा सुनिल शेट्टीला तो मुंबईत आला तेव्हा 1990ला पहलाज निहलानींनी त्याला एका फिल्मसाठी साईन केलं होतं, परंतु काही कारणामुळे त्या फिल्मची निर्मिती ही रद्द झाली होती आणि मग शेट्टी यांनी 1992मध्ये आलेल्या बलवान या चित्रपटातून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. यामध्ये त्यांची नायिका दिव्या भारती होती. हा चित्रपट यशस्वी झाला. त्यांचा दुसरा चित्रपट वक्त हमारा है हा होता, ज्यामध्ये ते पहिल्यांदाच अक्षय कुमार सोबत दिसले होते आणि हा चित्रपट यशस्वी झाला. पहचान चित्रपटात त्यांनी मोठ्या भावाची भूमिका साकारली होती आणि या चित्रपटात सैफ अली खान, शिल्पा शिरोडकर आणि मधु यांनी मुख्य भूमिका साकारल्या होत्या आणि बॉक्स ऑफिसवर प्रचंड यश मिळालं. नंतर 1994मध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटांमुळे सुनीलची कारकीर्द आणखी मजबूत झाली. त्या काळात त्याने अजय देवगण आणि रवीना टंडनसोबत दिलवालेसारख्या हिट चित्रपटांमध्ये काम केलं. त्यानंतर तो अक्षय कुमार, रवीना टंडन आणि नसरुद्दीन शाह यांच्यासोबत मोहरा या ब्लॉकबस्टर चित्रपटात सुद्धा दिसला. मोहरातला त्याचा रोल, त्यातले डायलॉग आज सुद्धा लोकांना आठवत असतात आणि कितीतरी मिमिक्री आर्टिस्ट सुनिल शेट्टीच्या मोहरातल्या डायलॉगवरून लोकांचं मनोरंजन करत असतात. आणि त्याच वर्षी तो गोपी किशन या चित्रपटात त्याच्या पहिल्या डबल रोल विनोदी भूमिकेत दिसला, जो बॉक्स ऑफिसवर हिट ठरला. अक्षय कुमारसोबतचा त्याचा तिसरा चित्रपट हम हे बेमिसाल बॉक्स ऑफिसवर फ्लॉप झाला. 1995मध्ये प्रदर्शित झालेले त्याचे सर्व चित्रपट म्हणजे रघुवीर, टक्कर बॉक्स ऑफिसवर अगदी सरासरी होते. गद्दार चित्रपटात त्यांनी पहिल्यांदाच अँटी हिरोची भूमिका साकारली. पुढे 1996मध्ये प्रदर्शित झालेले त्याचे बहुतेक चित्रपट हिट झाले होते, ज्यात एक था राजासारख्या चित्रपटांचा समावेश होता. परंतु अक्षय कुमार सोबतचा त्याचा चौथा चित्रपट सपूत आणि करिश्मा कपूर सोबतचा कृष्णा हे त्या काळात बऱ्यापैकी हिट ठरले. 1997मध्ये बॉर्डर या ब्लॉकबस्टर चित्रपटातील त्यांच्या अभिनयासाठी त्यांना समीक्षकांची प्रशंसा मिळाली होती. बॉर्डरमुळे सुनिल शेट्टी घराघरात पोहोचला. त्याच्या त्यातल्या गाण्यांनी तर तेव्हा सुनिल शेट्टी रेडिओमार्फत सुद्धा देशभरात पोहोचला होता. सुनिल शेट्टी एका मुलाखतीत असं सांगतात की बॉर्डर हा सिनेमा मी करणार नव्हतो, कारण त्याचे डिरेक्टर JP Datta हे स्ट्रिक्ट आहेत.
आणि ते जर काम बरोबर असून समजा काही बोलले तर कसं चालेल? मात्र त्यांच्या घरातील लोकांनी सुनीलला समजवलं. सुनील JP दत्तांना भेटायला गेला आणि JP दत्तांनी सुनील यांना बॉर्डर सिनेमाचं शूट होण्याआधी सर्व जवानांसमोर एक गाणं ऐकवलं. ते गाणं ऐकताना 150 लोक तिथं होते, मात्र गाणं संपल्यावर तिथे काही जवान होते आणि बाकी सगळे जवान बाजूला जाऊन अगदी रडत होते. JP दत्तांची ही कामाची पद्धत सुनीलच्या लक्षात आली आणि सुनीलनं यानंतर असं सांगितलं की ही फिल्म जर मी नसती केली तर ती सर्वात मोठी चूक ठरली असती. पुढे त्याचा शाहरुख खानच्या दिल तो पागलेसोबत प्रदर्शित होऊनही भाई हा चित्रपट यशस्वी ठरला. अगदी 1998 आणि 1999 सुनील शेट्टीसाठी अयशस्वी वर्ष होती, परंतु 1999 मध्ये आलेल्या हुतुतू या चित्रपटातील त्याच्या भूमिकेचे समीक्षकांनी कौतुक केलं. 2000 दशकाची सुरुवात धडकन या चित्रपटाने त्याच्या झाली, ज्यामध्ये तो पुन्हा एकदा अक्षय कुमारसोबत मोठ्या पडद्यावर दिसला. धडकनचे डायलॉग आणि गाणी यामुळे हा सिनेमा सुनीलसाठी वेगळाच सिनेमा ठरला होता. या सिनेमाची गाणी तर आज सुद्धा गाजतात. यातील डायलॉगवरून आज सुद्धा सुनिल शेट्टी ट्रेंडमध्ये असतो आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तेव्हा प्रचंड यशस्वी ठरला होता आणि सुनीलला फिल्मफेअरचा एक सर्वोत्कृष्ट खलनायक पुरस्कार देखील मिळाला. त्याने JP दत्तांच्या रिफ्युजी आणि रामगोपाल वर्माच्या जंगलमध्येही अगदी सहाय्यक भूमिका म्हणून काम केलं. आता यानंतर त्याचा ये तेरा घर ये मेरा घर हा चित्रपट फ्लॉप झाला, तर हेराफेरी हा चित्रपट प्रचंड यशस्वी झाला होता. हे दोन्ही चित्रपट प्रियदर्शन यांनी दिग्दर्शित केले होते. हेराफेरीतला श्याम तर लोकांच्या चांगलाच लक्षात आहे. बाबूभाई आणि श्यामची जुगलबंदी, त्यांचे डायलॉग हे आज सुद्धा लोक बोलत असतात. बाबू भैया मैं श्याम, अरे तू कोई भी आम हो, नाही बाबू भैया मैं श्याम, असं म्हणून सुनील शेट्टीचं बोलणं यामुळे तो हेराफेरीतून कॉमेडीही करू शकतो हे त्यानं चांगलंच दाखवलं. त्यातील फोनवरचा किडनॅपर कबीरसोबतचा संवाद सुद्धा आज लोक आवर्जून पाहत असतात. आतापर्यंत ॲक्शन तसेच रोमॅन्टिक काम करणाऱ्या सुनीलने हेराफेरीतून कॉमेडी करत लोकांना दाखवून दिलं की तो कॉमेडीही करू शकतो. यामुळे त्याची ओळख कॉमेडी ॲक्टर म्हणून सुद्धा झाली. पुढे त्याने मैहुनामधला त्याचा रोल एक भाव खाऊन गेला होता. त्याला त्याबद्दल अवॉर्ड सुद्धा मिळाला होता. रक्त, रुद्राक्ष आणि मैहुना या चित्रपटात शेट्टीने अँटी हिरोच्या भूमिका केल्या होत्या. 2006मध्ये फिर हेराफेरी या चित्रपटातून त्याला यश मिळालं. हेराफेरीनंतर इथे सुद्धा सुनीलच्या श्यामने पुन्हा दंगा घातला. नंतर शेट्टीनी आवारा पागल दिवाना, काटे, आन, मेन ॲट वर्क, दस, चुप चुप के, शूटआउट ॲट लोखंडवाला इत्यादी अनेक यशस्वी चित्रपट दिले. आवारा पागल दिवानामधला विसरभोळा येडांना तर खतरनाकच होता. अरे वो नहीं क्या वो, अरे उसे क्या बोलते, अरे जो बताना उसको क्या बोलते, अरे बताना, असं म्हणत विसराळू डॉन साकारणारा सुनील शेट्टी या फिल्ममध्ये सुद्धा भाव खाऊन गेला. 2010मध्ये नो प्रॉब्लेम या विनोद चित्रपटात तो दिसला. 2011मध्ये thank मध्ये दिसला. दोन्ही चित्रपटांनी चांगला व्यवसाय केला. हलचलमधलं त्याचं एकाच वेळी सिरियस तर नंतर कॉमेडी असणारं पात्र भाव खाऊन गेलं. त्याच्यानंतर प्रदर्शित झालेले लूट आणि मेरे दोस्त पिक्चर अभी बाकी है हे चित्रपटही कमाल दाखवू शकले नाहीत. तर आशुत्रिका याचे ॲक्शन चित्रपट एनिमी आणि कोयलांचल यांनीही सरासरी व्यवसाय केला होता. मंडळी, चित्रपटांव्यतिरिक्त त्यांनी सहारा वनवर प्रसारित होणारा बिगेस्ट लुझर जितेगा हा शो होस्ट केला आणि मध्यंतरी तो OTTवरही दिसला होता. मात्र ही झाली त्याची चित्रपट कारकीर्द. पण सिनेमात सुपरहिट ठरलेला अण्णा बिझनेसमन म्हणूनही हिट ठरलाय. 2000 नंतर सुनील शेट्टीच्या फिल्म चालल्या नाहीत. अनेक जण म्हणाले की सुनील शेट्टी संपला. मात्र सुनील शेट्टीच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन होता. त्याने व्यवसायात पदार्पण केलं. त्याने आधी एक प्रोडक्शन हाऊस काढलं, ज्या अंतर्गत thank you आणि भागमभाग सारख्या सिनेमांची त्यांनी निर्मिती केली.
पुढे तो रिअल इस्टेटमध्येही उतरला. ज्या हॉटेलमध्ये त्याचे वडील काम करायचे त्या हॉटेलसह तिथल्या 3 बिल्डिंग त्याने विकत घेतल्या. यामुळे सुनीलचं नाव अजून प्रसिद्ध झालं. आता यातच त्याने पुढे हॉटेल लाईन चालू केली. त्याचे आज कितीतरी हॉटेल्स आहेत ज्यातून तो करोडो रुपये वर्षाला कमवतो. तसेच काही दुकानेसुद्धा आहेत. रिअल इस्टेट तसं अजून काही प्रॉडक्ट्समध्ये त्याने गुंतवणूक केलेली आहे. सुनील शेट्टीला वर्षाकाठी करोडो रुपयांचे प्रॉफिट हे सगळं करून देत असतं. त्याची बायको ही डेकोरेटर असल्याने त्यातूनही त्याला चांगले उत्पन्न मिळतं. संपूर्ण भारतात त्याचे व्यावसायिक साम्राज्य उभारलेले आहे. त्यामुळे इंडस्ट्रीतसुद्धा सुनील शेट्टीला फिल्म्स मिळत नाहीत असं म्हणणाऱ्या अनेकांना सुनील शेट्टीने त्याच्या या कामातून उत्तर दिलेलं आहे. यातच दाऊद आणि शेट्टी गँगचा वाद असल्याने सुनील शेट्टीला दाऊदकडून धमक्या येऊ लागल्या होत्या. त्यांना असं वाटलं की सुनील शेट्टीला धमकावल्यानंतर सगळी शेट्टी गँग घाबरेल, मात्र सुनीलने त्यांना शिव्या देत दाऊदच्या माणसांना चांगलं सुनावलं होतं. त्यामुळे दाऊदच्या माणसांनी सुनीलच्या वडिलांना गोळ्या घालू असं सांगितलं. त्यावर सुनीलने दाऊदची सगळी हिस्ट्रीच दाऊदला कॉलवर सांगितली आणि दाखवून दिलं की तू जशा आमच्या खबरी ठेवतोस तशा तुझ्या पण खबरी आमच्याकडे आहेत. यानंतर मात्र पुन्हा सुनीलला अंडरवर्ल्डमधून एकही धमकीचा कॉल आलेला नाही. मंडळी, सुनील शेट्टी आजही बॉलिवूडमध्ये अण्णा म्हणून ओळखला जातो. त्याने 100च्या वर देहविक्रीत अडकलेल्या मुलींना सोडवून एक असं स्ट्रक्चर सेट केलं की हिरो हे फक्त सिनेमातच नसतात, आज सुद्धा तो कितीतरी जणांना मदत करत असतो. आता यामुळे सुनील शेट्टीची ओळख बॉलिवूडमध्ये अभिनेता कमी आणि व्यावसायिक तसेच मदत करणारा दिलदार अभिनेता अशी जास्त आहे. एका साध्या गावातून मुंबईत त्याचे वडील आले, हॉटेलमध्ये काम करू लागले. कालांतराने सुनीलने मुंबईत बॉलिवूडमध्ये आपलं बस्तान बसवलं आणि पुढे तर व्यवसायात येऊन त्याने आज बॉलिवूडचा अंबानी अशी ओळख बनवलेली आहे. यामुळे सुनील शेट्टी उर्फ अण्णा याला आज बॉलिवूडचा एक हुकमी एक्का देखील बोलतात. हेराफेरीच्या तिसऱ्या पार्टमध्ये मात्र तो परेश रावल नसल्यानं त्याच्याशिवाय ही फिल्म चालणार नाही असं बोलतोय. त्यामुळे पुन्हा एकदा तो हेराफेरी 3च्या माध्यमातून श्याम म्हणून समोर येतोय. एक व्यावसायिक, एक अभिनेता आणि वर्षाकाठी 500 करोडची कमाई करणारा सुनील शेट्टी आज अनेकांसाठी प्रेरणास्थान सुद्धा ठरतो आहे. मंडळी, या सुनील शेट्टीच्या एकूण प्रवासावर तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.